ऑस्ट्रेलिया विरुद्धची कसोटी मालिका सुरू असतानाच team इंडियाचा दिग्गज फिरकीपटू आर अश्विननं तडकाफडकी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आणि भारतीय क्रिकेटपटूंच्या काळजाचा ठोका चुकला. आता अश्विनच्या जागी 26 वर्षीय ऑफ स्पिन अष्टपैलू तनुष कोटियानचा संघात समावेश करण्यात आलाय. अश्विन सारखीच ऑफ स्पिन गोलंदाजी करणारा आणि वेळ प्रसंगी बॅटिंग सुद्धा करण्याची क्षमता असणारा tanush kotian नेमका आहे तरी कोण? अश्विन सारख्या दिग्गजची जागा भरून काढू शकतो इतका प्रचंड विश्वास निवड समितीनं त्याच्यावर कसा काय ठेवलाय, त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. क्रिकेटला धर्म मानणाऱ्या भारतात जशी फलंदाजांची कमी नाहीये तशीच ऑफ स्पिनर बॉलरची सुद्धा देशात भरणा आहे. फिरकीला अनुकूल खेळपट्टा असल्यानं देशात एकास एक सरस असे ऑफ स्पिनर तयार झालेत. यापूर्वी मागच्या 20 वर्षाच्या कालखंडात हरभजन सिंग, आर अश्विन, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर असे दिग्गज ऑफ स्पिनर बघायला मिळाले. आता त्यात आणखीन एका नावाची भर पडले आणि ते नाव म्हणजे tanush kotian. 26 वर्षाचा tanush kotian हा एक उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू आहे जो देशांतर्गत क्रिकेटमध्ये मुंबईचं प्रतिनिधित्व करतो. उजव्या हातानं ऑफ स्पिन गोलंदाजी करणारा कोटियान वेळ प्रसंगी फलंदाजी सुद्धा करू शकतो, ही त्याची जमेची बाजू आहे. मागच्या काही महिन्यात जबरदस्त कामगिरी करत त्यानं सर्वांनाच आपली दखल घ्यायला लावली आहे. tanush kotian हा 2017 मध्ये 19 वर्षाखालील भारतीय संघाचा भाग होता. रियान पराग आणि अर्शदीप सिंग यांच्यासोबत तो अंडर 19चा एशिया कप स्पर्धा सुद्धा खेळला होता. या स्पर्धेत तो फारसा प्रभाव टाकू शकला नव्हता. त्यामुळं 2018च्या अंडर 19 वर्ल्ड कप स्पर्धेत त्याला संघातून डच्चू मिळाला. ही संधी गमावल्यानंतर विनू मांकड ट्रॉफी स्पर्धेत त्यानं दमदार खेळ दाखवत मुंबईच्या वरिष्ठ संघात स्थान मिळवलं. 2018 मध्ये वयाच्या 20व्या वर्षी tanush kotian mumbai संघाकडून पहिला प्रथम श्रेणी सामना खेळला होता. मुंबईला पुन्हा रणजीचा ताज मिळवून देण्यात या ऑलराऊंडर खेळाडूचा फार महत्वाची भूमिका होती. बॉलिंग शिवाय त्यानं बॅटिंगमध्येही आपली ताकद दाखवून दिले. 2023 आणि 2024च्या रणजी ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात मुंबईनं विदर्भाचा 169 धावांनी पराभव करून 42व्यांदा रणजी करंडक जिंकला होता. त्यावेळी त्याच तनुष कोटियाननं अंतिम सामन्यात एकूण 7 विकेट्स घेत मुंबईला चॅम्पियन बनवण्यात मोलाचा हातभार लावला होता. या स्पर्धेत खेळल्या गेलेल्या 10 सामन्यात त्यानं 29 बळी घेतले होते. एका ऑफ स्पिनर बॉलरनं 10व्या क्रमांकावर येऊन शतक ठोकतोय असं जर आम्ही तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाहीये, पण तनुष कोटियाननं हा कारनामा सुद्धा करून दाखवलाय. गोष्ट आहे 2023-24 मधल्या रणजी ट्रॉफीच्या उपांत्यपूर्व सामन्याची. मुंबईचा सामना होता बडोद्या विरुद्ध. या सामन्यात 10व्या क्रमांकावर असलेल्या tanush kotian आणि 11व्या क्रमांकावर फलंदाजीला आलेल्या तुषार देशपांडे या दोघांनी शतकं झळकावली. दोघांनी शेवटच्या विकेटसाठी 232 धावांची विक्रमी भागीदारी केली. या सामन्यात 120 धावा करून कोटियान नाबाद परतला. सांगायचं तात्पर्य काय तर ज्याप्रमाणे आर अश्विन भारतासाठी संकट मोचक बनायचा तसा तळाच्या फलंदाजांना हाताशी धरून संघाला चांगली धावसंख्या उभारून देण्याचं कसब सुद्धा या युवा खेळाडूत आहे.
तनुष कोटियानच्या कारकिर्दीवर नजर टाकायची झाल्यास तो प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये मुंबई संघाकडून खेळतो. त्यानं आतापर्यंत 33 प्रथम श्रेणी क्रिकेट सामने खेळलेत, ज्यामध्ये त्यानं 101 बळी घेतलेत. तसेच 1525 धावा सुद्धा केल्यात. तनुष कोटियनच्या नावावर 2 शतके आणि 13 अर्धशतके सुद्धा आहेत. शिवाय लिस्ट एच्या 20 सामन्यामध्ये तनुष कोटियननं 20 विकेट्स घेत 90 धावा करत चमकदार कामगिरी सुद्धा केली आहे. तनुष कोटियननं 33 T20 सामने सुद्धा खेळलेत, ज्यात त्यानं 6.39च्या इकॉनॉमीनं 33 विकेट्स घेतले आहेत आणि 87 धावा सुद्धा जोडल्या आहेत. तनुष कोटियननं IPL मध्ये सुद्धा पदार्पण केलंय. राजस्थान रॉयल्सनं त्याला खरेदी केलंय. मात्र त्याला या लीगमध्ये केवळ एकच सामना खेळण्याची संधी मिळाली होती. पंजाब किंग्स विरुद्ध खेळलेल्या या सामन्यात त्यानं 24 धावा केल्या होत्या, परंतु त्याला गोलंदाजीची संधी मिळाली नाहीये. दस्तूरखुद्द कर्णधार rohit sharmaनं तनुष कोटियनची भारतीय संघात निवड का करण्यात आली आहे याचं कारण सुद्धा सांगितलंय. कुलदीप यादव आणि अक्षर पटेल यांच्या अनुपस्थितीत tanush kotian हा टीम इंडियासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. मुंबईच्या रणजी विजयात त्यानं महत्वाची भूमिका बजावली. एका अष्टपैलू खेळाडू म्हणून त्यानं मोठी भूमिका बजावली असं म्हणत rohit sharmaनं तनुषचं कौतुक देखील केले. बाकी तुम्हाला काय वाटतं, नौका असणाऱ्या या tanush kotian R. अश्विनची जागा भरून काढू शकतो का? भारतीय टीममध्ये तो लॉंग टाइम क्रिकेट खेळेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.